नमस्कार. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, अलिबाग तर्फे आदरणीय तीर्थरूप पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली व आदरणीय तीर्थरूप डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून राज्यात, देशात व परदेशात अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात की ज्यात प्रामुख्याने वृक्ष लागवड व संवर्धन, आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं, शालेय साहित्य वाटप, पोलिसांना बॅरिकेडचे वाटप इत्यादी उपक्रम आहेत. यावर्षी गणेशोत्सवानिमित्त बदलापूर शहर व अंबरनाथमध्ये निर्माल्य संकलन उपक्रम राबवण्यात येत आहे. आपण पाहत असाल, अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. मोठ्या संख्येने आज या ठिकाणी गणेश मूर्तींचं विसर्जनासाठी गर्दी झालेली आहे. मूर्तींच्या विसर्जनादरम्यान जे काही निर्माल्य आहे ते नदीपात्रात न सोडता त्याची शास्त्रीय पद्धतीने, योग्य पद्धतीने विल्हेवाट लावण्यासाठी आज हा उपक्रम महत्त्वाचा आहे. जमा झालेले जे काय निर्माल्य आहे त्यातील धागे, फुलं आणि पानं वेगळी करून जे काय निर्माल्य आहे ते एकत्र करून त्याचं कंपोस्ट खत तयार करण्यासाठी बदलापूर शहरात प्रतिष्ठानतर्फे व्यवस्था करण्यात आलेली आहे. 2 वर्षापूर्वी बदलापूर शहरात प्रतिष्ठानतर्फे जवळजवळ 600 वृक्षांची लागवड करण्यात आलेली आहे आणि त्यांचं संगोपनसुद्धा चालू आहे. तर या निर्माल्यापासून तयार झालेलं खत याच वृक्षांच्या वाढीसाठी वापरण्यात येणार आहे. या निर्माल्य संकलन उपक्रमामध्ये अंबरनाथ व बदलापूर शहरात दोन ठिकाणी जवळजवळ 600 ते 700 सदस्यांनी सहभाग घेतलेला आहे. या उपक्रमाद्वारे या परिसरातील स्वच्छता राखण्यास मदत होईल, तसेच जलप्रदूषणही रोखण्यास मदत होईल. धन्यवाद.